राज्यभरातील नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत नुकतीच जाहीर झाली असून पंढरपूर नगराध्यक्षपद खुल्या महिला प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने शहरातील राजकारण पुन्हा एकदा धगधगू लागले आहे. नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवारांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियाचा जोरदार वापर, पक्षातील हालचाली व बॅनरबाजी यामुळे या निवडणुकीत महिलांची उपस्थिती ठळक राहणार असून निवडणूक बहुरंगी होण्याची शक्यता अधिकच बळकट झाली आहे. या निवडणुकीत प्रभावशाली चर्चेत असलेल्या संभाव्य महिला उमेदवारांमध्ये माजी नगराध्यक्ष साधनाताई भोसले, माजी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संतोष नेहतराव यांच्या पत्नी दीपालीताई नेहतराव, भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके तसेच माधुरीताई धोत्रे, सुनेत्राताई पवार, श्यामलताई शिरसट, स्मिताताई अधटराव यांचा समावेश आहे. त्यामुळे यंदाची लढत केवळ दोन आघाड्यांपुरती मर्यादित न राहता अनेक गट, तट आणि नव्या चेहऱ्यांनी सजलेली असेल, असे चित्र सध्या दिसत आहे. यामध्ये प्रणिता भालके सोशल मीडियावर फ्रंटफूटवर दिसून येत आहेत. आरक्षण महिला खुल्या प्रवर्गासाठी घोषित झाल्यानंतर सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजे प्रणिताताई भालके यांच्या नावाची चर्चा केवळ सोशल मीडियापुरती मर्यादित न राहता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात लावण्यात आलेल्या भावी नगराध्यक्ष या उल्लेखासह बॅनर्समुळे अधिकच गाजू लागली आहे. मात्र मागील निवडणुकीत भगीरथ भालके यांनी भालके कुटुंबाचा कुणीही उमेदवार नगरपालिका निवडणुकीत उतरणार नाही अशी स्पष्ट भूमिका घेतली होती. त्यामुळे यावेळी जनतेच्या रेट्यामुळे भालके कुटुंब आपली भूमिका बदलणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. कार्यकर्त्यांची इच्छा आणि कुटुंबियांचा निर्णय यामध्ये काय समन्वय साधला जातो हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. या निवडणुकीत राजकीय पोळी भाजणार की निष्ठावंतांना संधी मिळणार, हा महत्त्वाचा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. विधानसभा निवडणुकीत निष्ठेने काम केलेल्या कार्यकर्त्यांना संधी मिळणार का, की पुन्हा एकदा कुटुंबियांनाच राजकीय पोळी भाजण्यासाठी पुढे आणले जाणार, अशी स्थानिक कार्यकर्त्यांमधील खदखद दिसून येत आहे. पंढरपूर नगरपालिकेवर गेल्या चार दशकांपासून परिचारक गटाचे वर्चस्व राहिले आहे. परिचारकांच्या पंढरपूर शहर विकास आघाडी विरुद्ध भालके यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडीत ही प्रमुख लढत होती. मात्र यंदा समीकरण बदलताना दिसत असून आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे आणि भैरवनाथ साखर कारखान्याचे चेअरमन अनिल सावंत यांनीही आपापल्या गटातून उमेदवार उतरवण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे निवडणूक अनेक पक्ष आणि गटतटांच्या सहभागामुळे खऱ्या अर्थाने रंगतदार आणि बहुरंगी ठरणार आहे.
नुकत्याच जाहीर झालेल्या नगरसेवक पदाच्या आरक्षणाने इच्छुकांमध्ये उत्साह संचारला आहे. अनेकांनी तयारीला सुरुवात केली असून शहरात राजकीय चर्चांना उधाण आले आहे. दरवर्षीप्रमाणे उत्सवाच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांकडून सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवून जनतेशी संवाद वाढवण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत. महिलांसाठी आरक्षित नगराध्यक्षपदामुळे नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याने पंढरपूरच्या राजकारणात नवे वारे वाहताना दिसत आहेत. पारंपरिक गटाव्यतिरिक्त नवीन चेहरे, सोशल मीडियावरील आक्रमक प्रचार आणि स्थानिक नेतृत्वातील मतभेद यामुळे आगामी निवडणूक ही केवळ राजकीय लढत न राहता महिला नेतृत्वाच्या क्षमतेची कसोटी ठरणार आहे.